चिखलोली येथील दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर व न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग न्यायालय तसेच नव्याने उभारण्यात आलेल्या न्यायालयीन इमारतीचे भव्य उद्घाटन समारंभ शनिवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी संपन्न झाले. या उद्घाटनाप्रसंगी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रमुख उपस्थिती दाखवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्रीराम मोडक, मंजुषा देशपांडे, उद्देत सेठना आणि श्रीनिवास अगरवाल यांनी मुख्य उपस्थिती दर्शवली. नव्याने बांधलेल्या ह्या न्यायालयीन इमारतीमुळे परिसरातील नागरिकांना न्याय मिळवण्यासाठी सुलभता निर्माण होणार असून न्यायप्रणाली अधिक परिणामकारक होण्यास मदत होईल, असे प्रतिपादन मान्यवरांनी यावेळी केले. कार्यक्रमाचे आयोजन स्थानिक न्यायालयीन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले होते आणि या प्रसंगी अनेक मान्यवर, न्यायालयीन अधिकारी, वकील, पत्रकार आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ह्या न्यायालयाचे उद्घाटन ॲडव्होकेट गिरीश कुलकर्णी यांच्या हस्ते झाले. पूर्वी न्यायप्राप्तीसाठी अंबरनाथ बदलापूरकर उल्हासनगर, कल्याण अशा ठिकाणी जायचे, पण ह्या कोर्टाची निर्मिती झाल्यामुळे अंबरनाथ बदलापूरकरांना अंबरनाथमध्येच आपले प्रश्न मांडता येतील.